सार्वजनिक मध्यवर्ती श्री गणेशोत्सव मंडळाच्या वतीने ॲडव्होकेट बसवराज हिंगमिरे यांचा सत्कार. माझी सामाजिक कार्याची सुरुवात सार्वजनिक मध्यवर्ती श्री गणेशोत्सव मंडळापासूनच. सार्वजनिक मध्यवर्ती श्री गणेशोत्सव मंडळाचे कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट बसवराज हिंगमिरे यांची सोलापूर बार असोसिएशनच्या सचिवपदी निवड झाल्याबद्दल सार्वजनिक मध्यवर्ती श्री गणेशोत्सव मंडळाच्या वतीने सावरकर मैदान येथील वसंत पैलवान रसपानगृह येथे ट्रस्टी अध्यक्ष बसवराज येरटे, उत्सव अध्यक्ष सोमनाथ मेंढके, ट्रस्टी सुनील रसाळे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आले. तसेच सार्वजनिक मध्यवर्ती श्री गणेशोत्सव मंडळाचे माजी उत्सव अध्यक्ष तथा मंडळाचे सल्लागार विनायक महिंद्रकर, ट्रस्टी उपाध्यक्ष विजय पुकाळे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचाही सत्कार सार्वजनिक मध्यवर्ती श्री गणेशोत्सव मंडळाच्या वतीने करण्यात आला. सत्कारास उत्तर देताना ॲडव्होकेट बसवराज हिंगमिरे यांनी माझ्या सामाजिक कार्याची सुरुवात सार्वजनिक मध्यवर्ती श्री गणेशोत्सव मंडळातून झाल्याची भावना यावेळी व्यक्त केले. सदर प्रसंगी ट्रस्टी अध्यक्ष बसवराज येरटे, ट्रस्टी सचिव संजय शिंदे, नंदकुमार उपाध्ये, हेमाताई चिंचोळकर, चक्रपाणी गज्जम, आतिश देशेट्टी, मंडळाचे प्रसिद्धी प्रमुख शिवानंद येरटे यांची प्रमुख उपस्थिती होती.
मी सोलापूर बार असोसिएशनचा सचिव यापदी निवड झाल्याबद्दल माझी सामाजिक कार्याची सुरुवात जिथून झाली ते आमचं मध्यवर्ती मंडळ यांनी माझा सत्कार केला. मी त्यांचा अगदी मनापासून ऋणी आहे. आमचे ट्रस्टी अध्यक्ष बसवराज येळटे, तसेच माजी ट्रस्टी अध्यक्ष सुनील रसाळे, तसेच ट्रस्टी कार्याध्यक्ष ट्रस्टी सचिव शिंदे संजय शिंदे साहेब व माननीय अध्यक्ष विद्यमान अध्यक्ष मेंढके साहेब यांचा मी खूप खूप आभारी आहे. खरं तर माझी सामाजिक सुरुवातच ह्या मंडळापासून झाली. यांच्याकडून मी शिकलो आहे की क समाजात कसं राहायचं, कसं बोलायचं. मी त्यांचा खूप खूप आभारी आहे.